शाहू महाराजांची उमेदवारी आज दाखल होते. जनतेतला उत्साह बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की या कोल्हापूर जिल्ह्याचं जनमत हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचं जनमत आपल्याला ओसंडून वाहत आहे. दहा टक्के लोक आलेले आहेत, अजून जवळजवळ नव्वद टक्के लोक या ठिकाणी यायचे आहेत. प्रचंड उत्साह, प्रचंड ताकद आणि जनतेतले उमेदवार म्हणून शाहू महाराज आज फॉर्म भरतायत.
काँग्रेसचा सुपडा साफ या ठिकाणी होईल असं मुख्यमंत्र्यांनी काल कोल्हापुरात येऊन वक्तव्य केलं, त्याकडे कसं बघता?
मुख्यमंत्री महोदयांनी काँग्रेसबद्दल वक्तव्य काल केलं असलं तरी उमेदवारातल्या नाराजी काढायसाठी त्यांना दोन दिवस इथं राहावं लागलं. यातूनच उमेदवारांची निष्क्रियता, उमेदवार त्यांच्याच पक्षाला मान्य नाही आहे. भाजपच्या महेश जाधवांनी काय सांगितलंय उभ्या Maharashtra आनं ऐकलेलं आहे, त्यामुळं त्यांना पॅचअप करण्यासाठी अठ्ठेचाळीस तास कोल्हापुरात राहावं लागलं. परंतु जनतेचं पॅचअप ते करू शकणार नाहीत, नेत्यांचं करतील. जनता ही शाहू महाराजांच्या बरोबरच असणार आहे.
काल महायुतीनं देखील मोठं शक्ती प्रदर्शन केलं.
हा
रयत विरुद्ध राजा.
काय ते रयत इथं दिसते. काल दोन दोनशे रुपये देऊन माणसं आणली होती, तुम्हीच व्हिडिओ टाकलेत. रयत आज आहे, रयत आज खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरलेले आहे. कारण की आज त्यांना समजून काढण्यासाठी चोवीस तास कोल्हापूरमध्ये राहावं लागलं. परत फॉर्म भरून माझी ताकद पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी यावं लागलं. याचा अर्थ उमेदवारांची ताकद नाही, इथली ताकद नाही, हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांना अन्याय वेचून काढण्यासाठी त्यांना करावी लागली.
या चार जूनचा धमाका, चार जूनचा निकालाचा
शंभर टक्के तीन ते चार लाख अधिक शाहू महाराज हे जनतेचे खासदार म्हणून मध्ये जातील.
लोकांचा असं आहे की अडीचशे सुद्धा मोदी सरकारला मिळणार नाहीत अशा अनेक ट्विट सध्या पडतायत. कितपत
नाही, मी परवा सुद्धा म्हणलं दोनशे चौदाच्या वर भाजप जाऊ शकत नाही आणि म्हणून हे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. जना कंटाळलेले आहे. किती वर्ष काँग्रेसवर तुम्ही टीका करणार? तुम्ही दहा वर्षात काय केलं तुम्ही सांगत नाही. किंबहुना महागाई किती वाढली, सिलेंडरचा दर किती वाढला, सगळ्या गोष्टी तुम्ही सांगत नाही. परंतु काँग्रेस टीका करताय. काँग्रेसचा राहुल गांधी दिलेला न्यायपत्र आपण तर लक्षात येईल की या देशातल्या जनतेला विश्वासाचं न्यायपत्र त्यांनी आणलेलं आहे. इंडिया आघाडी विश्वासास पात्र राहील, महाविकास आघाडी विश्वासास पात्र राहील हे त्याला कळलं म्हणून हा उत्साह आहे.
मान अपमानावरून अजूनही महायुतीमध्ये जे काय आहे ते नाराज आहे. मुख्यमंत्री देखील गेल्या दोन दिवसांपासून
म्हणलं तसं मान मान त्यांच्यामध्ये प्रचंड ठिकाणी सुरू. आता मतात त्याचा परिणाम आपल्याला दिसेल. प्रचंड नाराजी आणि ते मतात महाराजांच्या बाजूने दिसेल.
उमेदवार सतेज पाटलांना निषेध केला होता.
जनता आता निश्चितपणे मी म्हटलं तर महाराजांचा ते या कोल्हापूर पैरा फेकणार आणि शाहू महाराज हे उमेदवार आहेत आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे लोक शाहू महाराजांच्या बाजूने राहणार.
या मिरवणुकीमध्ये विषय कट नावाचा फोटो व्हायरल झाला. विषय कोणाचा कट होता?
विषय आता जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर विषय कुणाचा, विरोधकांचा विषय का महायुतीचा विषय आणि कोल्हापूरची जनता खटक्यावर बोट जाग्यावर पडली.
साहेब, शेवटचा एक प्रश्न, काल एकशे आठ पाठिंबा हे सांगण्यात आलं, काय सांगू इच्छिता?
नाही, नाही, आमच्याकडे देखील आजी माजी नगरसेवक आहेत. काल एकशे पाच जे मिटिंगला होते त्यातले साठ मला भेटून गेले ना.